नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. दिनांक अठरा सप्टेंबर रोजी तळेगाव M I D C police station हद्दीतील वराळे गावठाण, तालुका मावळ या ठिकाणी दुपारी पावणे तीन ते साडेतीन वाजण्याच्या सुमारास महिला फिर्यादी यांच्या राहत्या घराचे कुलूप तोडून कपाटातील सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण सात लाख नव्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला म्हणून तक्रार दाखल करण्यात आली होती. फिर्यादी यांच्याकडे केलेल्या चौकशीत व तांत्रिक विश्लेषणाद्वारे फिर्यादी यांची बावीस वर्षीय महिला नातेवाईकीने फिर्यादी व त्यांची सासू यांना कॅफेमध्ये नेऊन मी पंधरा मिनिटात येते असे सांगून आपला साथीदार सलमान विक्रमुद्दीन शेख, वय वर्ष तेवीस, राहणार विजन सिटी जांभूळ याच्या साथीने चोरी केल्याचे निष्पन्न झाल्याने अत्यंत शिताफीने तिला ताब्यात घेऊन तिच्याकडून शंभर टक्के मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तळेगाव M I D C पोलिसांच्या कार्यतत्परतेमुळे अवघ्या काही दिवसात गुन्हा उघड करून मुद्देमाल हस्तगत करण्यात आल्याने सर्व स्तरातून पोलिसांच्या या कामगिरीचे कौतुक होत आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अपर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड, पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर यांच्या मार्गदर्शनाखाली तळेगाव M I D C police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव, तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक विवेक गोवारकर, पोलीस उपनिरीक्षक दीपक खरात, पोलीस हवालदार अनंत रावण, पोलीस नाईक ज्ञानेश्वर सातकर, पोलीस कॉन्स्टेबल गणेश दरंदले, रमेश घुले, विनायक शेरमाळे, भीमराव खिल्लारे यांनी केली आहे. दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी अटक केल्यानंतर तीन दिवसांच्या पोलीस कोठडीनंतर गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी दोनही आरोपींना जामीन मंजूर झाला आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.